सर्व शेतकरी मित्रांना माझा नमस्कार. सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची व महत्त्वाची बातमी. तर चला शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. या शेतकऱ्यांच्या खात्यात उद्यापासून पैसे होणार जमा दहा हजार रुपये या शेतकऱ्यांच्या खात्यात. नमो शेतकरी योजना हे सर्व आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आला आहे आणि आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, शेतकऱ्यासाठी योजना. चला तर बघूया कोणते ते शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार लवकरच. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. रोजचे कांदा बाजार भाव व्हिडिओ असतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की उद्यापासून या शेतकऱ्यांच्या खात्यात दहा हजार रुपये जमा होणार. ते शेतकरी कोणता आहे पात्र तेच बघूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की खूप दिवसापासून क्रॉप इन्शुरन्स अपडेट चालू आहे, म्हणजे नुकसान भरपाई तात्काळ मिळणार. ही कोणाला कोणाला मिळणार ते जिल्ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, चॅनलवरती जाऊन बघू शकता त्या जिल्ह्यांना. आणि हो, सोयाबीन कापूस अनुदान हीच ही अपडेट आहे. सोयाबीन आणि कापूसचे पैसे उद्यापासून वाटप चालू होणार आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केली असेल पहिल्या टप्प्यात तुमचे पैसे येऊन जातील. तुम्ही गेल्या वर्षी ई पीक पाहणी करूनसुद्धा तुमचं यादीत नाव नसेल तर तुम्हाला तरी फॉर्म भरून द्यायचा आहे. तुमचा अपडेट लवकर येईल, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या टप्प्यात पैसे येईल. तुम्हाला के वाय सी खूप अपडेट आहे पुढे, पण ज्यांच्या यादीत नाव होतं त्यांचे पहिल्याच टप्प्यात पैसे येणार आहे. पाच हजार रुपये प्रति हेक्टरी आणि दहा हजार रुपये तुम्हाला असे दोन्ही मिळून भेटणार आहे. हीच होती अपडेट. तर अपडेट कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा शेतकरी मित्रांबरोबर. आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की या चॅनलवरती शेती संबंधित शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचे व्हिडिओ असतात. त्यामुळे या चॅनलला स्किप न करता सबस्क्राईब करा आणि पूर्णपणे सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील तर त्याचेही मी प्रश्न नक्की सोडवतो. आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद पुन्हा एकदा तुमचे. आणि हो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगायचं राहिलं आहे, जर तुम्ही आतापर्यंत या वर्षीची ई पीक पाहणी केली नसेल, क्रॉप इन्शुरन्स अपडेट केलं नसेल, लवकर करून द्या. आणि हो, धन्यवाद पुन्हा एकदा.